नमस्कार, मी सोहन जयस्वाल. Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral channel सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत ही सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन.
महायुतीच्या जागा वाटपात RSSचा खोडा, सर्व उमेदवार मोदीच्या नावाने निवडून येणार, मग शिंदे अजितदादांना जास्त जागा का, केला संतप्त सवाल. आमचं सरकार येताच तुम्हाला मोठे मंत्रिपद देऊ, उद्धव ठाकरेंची नितीन गडकरींना पुन्हा ऑफर. राम भक्तासाठी खुशखबर, DD नॅशनलवर दररोज पाहू शकाल अयोध्या येथील रामलला मंदिरात आरतीचे थेट प्रक्षेपण. साखर कारखान्याच्या सहजीवन प्रकल्पांना ऊर्जा प्रति युनिट 1.5 रुपये अनुदान देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. माढा लोकसभेत पालकमंत्री चंद्रकांत पाटलांची उडी, राज्यातील 6 मंत्र्यांना लोकसभेत पाठवण्याची भाजपची रणनीती सुरू. मंगळवेढ्यातील 24 गावातील शेतकऱ्यांना कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी दिली वेळ, महाराष्ट्र सरकार मात्र झोपलेच. राहुल गांधींची भारत जोडो यात्रेचे महाराष्ट्रात आगमन, नंदुरबारमधून आदिवासीसाठी केल्या 5 मोठ्या घोषणा. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर बच्चू कडूंची भाषा बदलली, मविसोबत चर्चेसाठी तयार, बारामतीमधून विजय शिवतारेंना पाठिंबा. नाशिक लोकसभेसाठी श्रीकांत शिंदेकडून हेमंत गोडसेच्या नावाची घोषणा, जागा वाटपाच्या आधीच केली घोषणा. साड्या वाटल्या की मच्छरदाण्या, नवनीत राणांनी दिलेली साडी पाहून आदिवासी महिला भडकल्या.